सर्वात मोठी बिग फाईट वॉर्ड क्रमांक दहा मध्ये होताना दिसते. वॉर्ड क्रमांक दहा मध्ये दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये एकूण दहा उमेदवार उभे होते. एकूण त्यावेळेस मतदार आठशे बावीस होते आणि सहाशे एकोणसाठ मतदारांनी मतदान केलं होतं. हा वॉर्ड तेव्हाही ओपन होता, आत्ताही ओपन आहे. त्यावेळेस मनीष चंद्रकांत देहरकर हे भाजपाकडून निवडणूक लढवत होते. त्यांनी दोनशे सव्वीस मतं घेतली होती आणि त्यांचा सर्वात जास्त मताने म्हणजे एकशे आठ मतांनी विजय झाला होता. त्यांनी स्वर्गीय विकास मधुकर पाटील हे त्यावेळेस काँग्रेसमधून उभे होते, त्यांचा पराभव केला होता आणि विकास पाटील यांना एकशे अठरा एवढं मतदान झालं होतं. शिवसेना इथे तिसऱ्या क्रमांकावर फेकली गेली होती. सुभाष प्रभू बनकर हे शिवसेनेचे उमेदवार होते, त्यांना चौऱ्याऐंशी मतं मिळाली होती. राष्ट्रवादी काँग्रेस जेव्हा एकसंघ होती तेव्हा सुबोध तुकाराम वेखंडे हे उभे होते, त्यांना अवघी पासष्ट मतं मिळाली होती. अपक्ष उमेदवार जतीन रघुनाथ पाटील हे पाचव्या क्रमांकावर होते, त्यांना एकोणपन्नास मतं मिळाली होती. अनंत सुर्वे बहुजन विकास आघाडीतर्फे उभे होते, त्यांना त्रेचाळीस मतं मिळाली होती. सचिन मुकणे हे शेकापचे उमेदवार होते, त्यांना एकतीस मतं मिळाली होती. स्वप्नील मोरे हे मनसेचे उमेदवार होते, त्यांना अठरा मतं मिळाली होती. शुभांगी पाटील या अपक्ष उमेदवार होत्या, त्यांना सोळा मतं मिळाली होती. तर नवनाथ लांडगे हे अपक्ष उमेदवार सात मतं मिळवून दहाव्या क्रमांकावर होते. हे एकूण दहा उमेदवार उभे होते आणि त्या दहा उमेदवारांनी सहाशे एकोणसाठ मतांमध्ये भागीदारी केली होती. यावेळेस एक हजार सव्वीस एवढं मतदान आहे, म्हणजे सर्वात जास्त मतदान याच वॉर्डामध्ये आहे. त्यावेळेस नोटाला अवघी दोन मतं पडली होती, कारण हा मत हा जो वॉर्ड आहे हा सुशिक्षित वॉर्ड आहे. विवेकनगर, फॉरेस्ट कॉलनी, भारवाड आळी, पाटील आळी आणि मंगल पार्क हे प्रमुख विभाग इथे येतात. यावेळेस फक्त पाच उमेदवार उभे आहेत. त्याच्यामध्ये पुन्हा एकदा मनीष देहेरकर जे मागच्या वेळेस विजयी झाले होते ते भाजपाकडूनच यावेळेस उभे आहेत. ते भाजपाचे शहरातील प्रमुख पदाधिकारी आहेत. माजी नगरसेवक म्हणून त्यांनी तिथे काम केलेलं आहे आणि दणदणीत मतांनी त्यावेळेस त्यांनी विजय संपादन केला होता. यावेळेसही ते आपले नशीब आजमावणार आहेत. दुसरे उमेदवार आहेत निखिल पाटील, राष्ट्रवादी अजित पवार गटाकडनं. ते जिजाऊ संघटनेचे कार्यकर्ते होते. ऐनवेळी त्यांनी अजित पवार गटामध्ये प्रवेश घेतला आणि तेथून त्यांनी उमेदवारी मिळवलेली आहे. तरुणांमध्ये त्यांची क्रेज आहे, तरुणांचा त्यांना पाठिंबा आहे. तिसरे उमेदवार आहेत गोपाळ आगिवले, हे काँग्रेसकडून निवडणूक लढवत आहेत. निवृत्त शिक्षक आहेत, एक चांगलं व्यक्तिमत्व, अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख आहे. उबाठा आणि बहुजन विकास आघाडीचा त्यांना पाठिंबा आहे. चौथे उमेदवार आहेत संदीप गणोरे, ते शिवसेनेकडनं उभे आहेत. ते माजी उपनगराध्यक्ष होते. शिवसेनेकडनं ते निवडणूक लढवत आहेत. अगदीच प्रतिष्ठेची निवडणूक त्यांनी केलेली आहे. त्यांची पत्नीही वार्ड क्रमांक सात मधून उभी आहे. पाचवे उमेदवार आहेत सुबोध वेखंडे, राष्ट्रवादी शरद पवार गटाकडनं ते उभे आहेत. मागच्या वेळेस ते उभे होते तेव्हा त्यांना अवघी पासष्ट मतं मिळाली होती. त्यावेळेस ते पुन्हा आपलं नशीब आजमावत आहेत. तरुण आणि होतकरू आहेत. आता या पाच उमेदवारांमध्ये खरी लढत होणार आहे. म्हणजे दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस या मतदारसंघामध्ये निवडणूक लढवत आहेत. तिथे काँग्रेस ही लढवते, बीजेपी आणि शिवसेना ही एकमेकांसमोर उभ्या ठाकलेल्या आहेत. या मतदारसंघामध्ये कुणबी समाजाचं प्राबल्य आहे, त्यांचे मतदार अधिक आहेत. मात्र तीन उमेदवार उभं राहिल्याने त्यांच्या मतदानामध्ये फूट होण्याची शक्यता आहे आणि त्यांच्या फुटीचा फायदा कोणाला होतो याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. हे एकाच वॉर्डामध्ये दोन नगरसेवक शिवसेना आणि भाजपाचे हे उभे राहिले, म्हणजे माजी नगरसेवक हे उभे राहिल्याने लढत ही आता तुल्यबळ झालेली आहे. दोघांच्या एकूण कामकाजाकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. म्हणजे शिवसेना आणि भाजप यांच्यामध्ये जी फाईट होईल ती मोठी फाईट होईल आणि या दोन्ही मतदारांना, अगदी दोन्ही उमेदवारांना मतदार कसे आकर्षित होतात त्यांच्याकडे याकडेही सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. पूर्ण वाडा शहराचं लक्ष हे वॉर्ड क्रमांक दहा मध्ये. याच वॉर्डामधून येथील एक लोकप्रिय उमेदवार रोहन पाटील हे इच्छुक होते. ते भाजपाकडनं तिकीट मागत होते, मात्र ऐनवेळी त्यांना तिकीट नाकारलं गेलं. ते या वॉर्डामध्ये लोकप्रिय होते. वाडा शहरामध्येही बऱ्यापैकी त्यांनी काम केलेलं आहे. उपसरपंच पदावर त्यांनी काम केलं होतं, त्यामुळे त्यांची लोकप्रियता होती आणि या वॉर्डामध्ये त्यांचं चांगलं काम आहे, त्यामुळे ते तिकीट मागत होते, तिकीट त्यांना नाकारलंय. आता ऐनवेळी ते निवडणुकीच्या दिवशी कोणाच्या पारड्यात त्यांची मतं टाकतात याकडेही सगळ्यांचं लक्ष आहे की रोहन पाटील ज्यांच्या पाठीशी उभे राहतील तो उमेदवार विजयी होईल असं आता इथे सांगण्यात येतं.